आल्याशिवाय राहणार नाही.
कोण बोलतो येणार नाही? शिवसेना, शिवसेना, हेमांगीताई आगे बढ़ो. अरे कोण आली रे, कोण आली?
शिवसेनेची वाघीण आली.
अरे कोण आली रे, कोण आली?
शिवसेनेची वाघीण आली.
उभा, ठीक आहे. थांबा थांबा थांबा, हरीश थांब. बोला बोला.
हेमांगीताई,
ए भाई थांब, भाई थांब. हरीश ये ना 2 मिनिटं.
तुम्ही थांबा जरा 2 मिनिटं, अभिनंदन होते, मग तुम्ही बोला. ताई ताई ताई, थोडं 2 मिनिटं द्या.
तुम्ही इथून प्रभादेवी शाखेत या, तिथून पाया पडा जेव्हा मग लोक थांबले.
येते येते.
तुमचं अभिनंदन, विजयी झालात, पहिली प्रतिक्रिया.
धन्यवाद. विश्वास पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी जो विश्वास दाखवला, कारण का त्यांना ठाम विश्वास होता की हिला तिकीट दिली तर नक्की निवडून येणार. आदित्य ठाकरे साहेब हे पाठीशी होतेच. आमच्या विभागातले आमदार, विधान परिषदेचे आमदार सचिन भाऊ, तसेच महेश सावंत साहेब हे सुद्धा वेळोवेळी विभागात येत होते, मार्गदर्शन करत होते. आमच्या कोळी समाजाने दिलेला पाठिंबा, तसंच जनतेने दाखवलेला विश्वास आणि माझ्या बरोबर जे शिवसेनेचे सैनिक, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच शरदचंद्रजी पवार या पक्षाचे सगळे सैनिक माझ्या पाठीशी ठाम उभे होते, माझ्या सोबत लढत होते. त्यामुळे हा विजय माझ्या एकटीचा नाही, त्या सगळ्यांचा विजय माझ्या बरोबर आहे आणि हे सगळे विजय झाले. हा विजय मी त्यांना देते.
आवाज कुणाचा? शिवसेना, अरे शिवसेना
जिंदाबाद.
एक नारी सबसे भारी, एक नारी सबसे भारी. ज्या पद्धतीनं तुम्ही लढा दिला, जॉईंट किलर ठरलात, बंडखोरी पण कामाला नाही आली.
बरोबर आहे. हा कारण कसं आहे, माझं काम बोलते, मी केलेली कामं बोलते, त्यामुळे लोकांना माहिती आहे की इथे कोण निवडून येणार. जो काम करतो तोच निवडून येणार. आणि ह्या कामाच्या जोरावर कोविड काळामध्ये आम्ही फील्डवर उतरून कामं केलेली आहेत, त्यामुळे कोणीच हे नाकारू शकत नाही. बरेच आरोप झाले, प्रत्यारोप झाले, पण त्या सगळ्यांना आम्ही पुरून उरलेलो आहे आणि हा आजचा निकाल त्याला उत्तर आहे.
शेवटपर्यंत तुमच्या संदर्भात नाराजी आहे असं पत्र आलं, मात्र ठाकरेंच्या शिलेदारानं करून दाखवलं.
बरोबर आहे. सगळ्यांनी खूप अगदी रात्री अपरात्री खूप माझ्या विरोधात अपप्रचार केला, फंड वापरला नाही, कोविड काळामध्येही दादरला होती, पण या सगळ्यांना आम्ही पुरून उरलोय आणि जनतेचा विश्वास आणि आमच्या कार्यकर्त्यांची मेहनत या सगळ्यांना आम्ही उत्तर दिलेलं आहे. आम्ही ठाम राहिलो, कुठेच आमचा जो विश्वास आहे कुठेच आम्ही तो ढळून दिला नाही आणि ह्याला आम्ही उत्तर दिलं आजच्या निकालाने.
या निवडणुकीमध्ये ठाकरे ब्रँडची फार मोठी चर्चा होती, ठाकरे ब्रँडनी करून दाखवलं असं म्हणता येईल?
हो, अगदी बरोबर आहे. मराठी माणूस पाठीशी ते उभाच होता, पण त्याचबरोबर मराठी माणसाचा जो आक्रोश, जो कल बघून इतर जे मराठी भाषिक होते त्यांनी सुद्धा आमच्या बाजूने कौल दिलेला आहे.
बंडखोरांसाठी काही मेसेज आहे का?
बंडखोरासाठी हा जो निकाल आहे तोच पुरून उरलेला आहे त्यांना.
कोण बोलतो येणार नाही,
आल्याशिवाय राहणार नाही.
उद्धव ठाकरे येऊन गेले तुमच्या शाखेला, आदित्य ठाकरे येऊन गेले, किती फरक पडला, वातावरण बदलायला किती फरक पडला?
हे आमच्यासाठी खूप स्फूर्तीदायक होतो. आमचा जो उत्साह आहे तो द्विगुणित झाला. पक्षप्रमुख आले, रश्मी वहिनी आल्या, आदित्य ठाकरे साहेब वेळोवेळी येत होते आणि हा आमचा जो उत्साह आहे तो वाढत गेला आणि या उत्सवाचं स्वरूप आज तुम्ही बघताय. धन्यवाद.